मला जेवू दे.
नाटक विचारांनी, एकंदरीत प्रत्येक गोष्टींनी खूप बोल्ड आहे. तर काहींनी आधी करून ठेवलंय.
लिव्ह इन रिलेशनशिप he concept त्यांना त्या काळात सुचणं.
नाटक तेव्हा काय समजलं होतं आणि आत्ता काय समजलं आणि त्याची धार काय, थिएटरमध्ये येऊन बघा.
पण तेव्हा महाराष्ट्राच्या धान्या वाघ गरजला आणि श्री बाळासाहेब ठाकरेंनी नको नको ते घाणेरडे आणि रंडे असा शब्दाचा उच्चार. पण दुर्दैवाने काही हरामखोर राजकीय नेत्यांच्यामुळे नाटक एकोणीसशे बहात्तर सालीच बंद पाडले. तो पुन्हा येतोय रंगभूमीचा स्फोटक बादशाह सखाराम बांडेकर. माणूस जीवनाच्या चौकटीत बसत नाही पण माणूस सच्चा आहे असे हे नाटक. महान नाटककार विजय तेंडुलकर यांचे नाटक सखाराम बांडेकर हे नाटक पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. स्त्री पुरुष समानतेचे सिम्बॉल असलेले हे नाटक. या नाटकाचा जन्म झाला एकोणीसशे बहात्तर साली, पण दुर्दैवाने काही हरामखोर राजकीय नेत्यांच्यामुळे नाटक एकोणीसशे बहात्तर सालीच बंद पाडले. पुन्हा पन्नास वर्षांनी हे नाटक आपल्या भेटायला येत आहे. आणि महत्वाचं म्हणजे नवीन पिढीला या नाटकाची क्रेज वाढत चाललेली आहे. इंस्टाग्राम, फेसबुक जिथं जाईल तिथं तो पुन्हा येतोय हॅशटॅग सखाराम बांडेकर आणि या नाटकाची रील खूपच व्हायरल होत आहे. जाणून घेऊया नाटकाची सुरुवातीपासून ते आतापर्यंतची वाटचाल आणि आडवे आलेले राजकीय मुद्दे.
आपण सगळं केलं पण एक खोटेपणा नाही. म्हणालो रंडीबाजी करतोय, दारूबाजी करतोय, केलं ते कोण्या कोणाला हवं त्याला सांगण्याची तयारी आपली चोप.
हा सखाराम बांडेकरमध्ये हाताळलेला विषय हा स्फोट करणारा आणि खऱ्या वस्तुस्थितीला हात घालणारा होता. नाटकाचा विषय असलेला बाइंडर हा खराखुरा वाई गावामध्ये राहायचा, खानावळ चालवायचा. म्हणजे त्याने त्यावेळी ठेवलेली बाई ती खानावळ चालवायची. तेंडुलकरांनी या खऱ्या बाइंडरला भेटलेले होते. त्यांना तो चांगलाच लक्षात राहिलेला होता. तो तरेवाईक होता म्हणून नव्हे तर तो खरा होता म्हणून म्हणून ती व्यक्तिरेखा त्यांच्या मनामध्ये आकार घेत होती. एके दिवशी संध्याकाळी डॉक्टर श्रीराम लागू यांच्याशी बोलताना तेंडुलकर यांना हा वाईचा बाइंडर आठवला. त्यांच्याबद्दल राघोशी बोलताना कल्पनेत असला सखाराम बांडेकर ही व्यक्तिरेखा त्यांच्या मनामध्ये जन्माला आली. तो नाटकात बोलणारा असणारे अनेक वाक्य तेंडुलकरांना त्यांच्या समोर दिसू लागलेली होती. त्याच रात्री तेंडुलकरांनी नाटकाचा पहिला अंक एकाएकी लिहून काढलेला होता. आता नाटकाची संकल्पना लेखन झालं होतं एका व्यक्तीच्या वागण्याने आणि त्याच्या स्वभावाने, म्हणजेच की वाईचा खराखुरा सखाराम बांडेकर आणि विजय तेंडुलकरांनी लिहून काढलेला नाटकातला स्फोट करणारा विषय. आणि nilu phule, लालन सारंग या कलाकारांनी या नाटकाचा पहिला प्रयोग केला होता. पहिला प्रयोग इसवी सन एकोणीसशे बहात्तर मध्ये झाला. तेंडुलकरांचे नाटक श्री कमलाकर सारंग यांनी दिग्दर्शित केले होते. नाटक रंगमंचावर आले आणि एकच गदारोळ झाला. नाटक पाहिलेल्याने आणि त्यापेक्षा न पाहिलेल्याने या नाटकाचा अश्लीलता आहे, नको नको ते घाणेरडे आणि रंडे असा शब्दाचा उच्चार केला आहे. या नाटकामुळे विवाह संस्था धोक्यात आली आहे. हे नाटक भारतीय संस्कृतीचा काळिंबा फासणारे आहे असे अनेक बॉम्बाबॉम्ब अतिशहाण्या लोकांनी केले. त्यातच विजय तेंडुलकर यांचे एकोणीसशे बहात्तर साली त्यांच्या विचारांना विरोध करणारे अनेक विरोधक होते आणि त्यातच हे नाटक. त्याच हरामखोर लोकांनी या नाटकावर कालिंबा फासला आणि बंदी आणली.
अंडी जेवढी लवकर देवापाशी पोचेल ना तेवढ्या लवकर कोण नाही पोचणार, कोण नाही पोचू शकणार.
कारण तिला मुळीच लाज नसते. खुल्ला मामला.
आणि नाटकाचे डायलॉग, गांजा म्हणजे काय घरंदाज यांनी ठेवलेली रकेल आहे, हा डायलॉग विजय तेंडुलकर यांच्या लेखणीची ताकद दाखवतो. आणि दुसरा डायलॉग, काळीज तोडलं त्या मेल्यानं, माझं रगत पिलं त्या डुकरानं, हा डायलॉग सखारामाच्या बायकोचा ज्या सखारामाविषयी राग दाखवतो. आणि नाटकाचे तेरा प्रयोग झाल्यानंतर सेन्सॉरने या नाटकावर बंदी आणली. या बंदीविरुद्ध नाटकाचे दिग्दर्शक सी कमलाकर सारंगे कोर्टामध्ये गेले आणि आठ महिन्याच्या नालाई लढाईनंतर त्यांनी केस जिंकली. पण काही राजकारणी लोकांनी ही डुकरं आडवी आली आणि राजकीय पक्षांनी त्यांच्या झुंडशाहीच्या जोरावर या नाटकाला लाथ घातली आणि नाटक बंद पाडले. पण तेव्हा महाराष्ट्राचा धान्या वाघ गरजला आणि सी बाळासाहेब ठाकरे यांनी जातीने लक्ष घालून स्वतःच्या अंडर हे नाटक पुन्हा नव्याने सुरू केले. या नाटकाचा भन्नाट प्रवास कमलाकर सारंगे यांनी बाइंडरचे दिवस या पुस्तकामध्ये शब्दबद्ध केला आहे. आता नाटक नक्कीच एवढं मोठं असेल मग त्या नाटकाची स्टोरी पण बाप लेवलला असणारच. नक्कीच या नाटकाची स्टोरी बाप लेवलला होती. या नाटकाची स्टोरी म्हणजेच की नायक सखाराम बांडेकरला वाटते की त्याच्याकडे चांगली चौक सुव्यवस्था आहे. भारतातील महिलांना प्रत्यक्ष गुलाम बनवणे सखाराम एक पुस्तक बांधणारा इतर पुरुषांच्या टाकून दिलेल्या बायकांना उचलतो, ज्या बेघर निराधार आणि शिक्षणमुक्त खून झालेल्या असतील त्यांना घरगुती नोकर आणि लैंगिक भागीदार म्हणून हौसेला म्हणून घेऊन येतो आणि तो त्यांच्या घरामध्ये जुलमी राजासारखा राज्य करतो. तरी त्याने ठेवलेल्या बाईला सांगतो की तिला जेव्हा आवडेल तेव्हा ती निघून जाऊ शकते. तो तिला साडे पन्नास रुपयांनी तिला जिथे जायचं असेल तिथे जाण्याचे तिकीट देखील देतो. अशी नाटकाची विचित्र स्टोरी लोकांना विचार करायला भाग पाडते. नक्की हा सखाराम वाईट की चांगला?
या घराचा उंबरठा ओलांडून एकदा आत आला की ते माणूस इथला, पुन्हा बाहेर गेला की संबंध संपला, तकलीफ नाही पाहिजे. हा, पण बाहेर पाठवताना सुद्धा रितसर साडी चोळी पन्नास रुपये देऊन पाठवतो. वर तिकीट जायचं असेल तिकडला.
त्यानंतर हे नाटक कन्नड, हिंदी, बंगाल आणि इंग्रजीसह अनेक भारतीय भाषांच्या मध्ये रूपांतरित झाले. काशीनाथ घाणेकर आणि डॉक्टर श्रीराम लागू यांनी या ज्या नाटकामध्ये काम करायला नकार दिला होता त्याच नाटकातील भूमिका आपल्याला nilu phule यांनी आयकॉनिक केली. सखाराम बांडेकर हे नाटक अनेक त्रासातून मुक्त होऊन पुन्हा स्वतःची ताकद दाखवायला सज्ज होत आहे. तो पुन्हा येतोय सखाराम बांडेकर. नेहा जोशी, अभिजित झुंजारराव, अनुष्का विश्वास आणि सयाजी जाधव. नक्की सयाजी जाधव ही सखाराम बांडेकर यांची भूमिका साकारत आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी नक्कीच हे नाटक पहा.